ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजार समितीवर महायुतीचा झेंडा फडकला असून एकूण 18 जागांपैकी 15 जागा महायुतीच्या कोट्यात पडल्या असून 2 जागांवर महाविकास आघाडी तर 1 जागा अपक्ष उमेदवाराला मिळाली असल्यामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर मतदात्यांनी महायुतीला एका हाती सत्ता देऊन आपला विश्वास दाखवलाय. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा निकाल शनिवारी रात्री उशिरापर्यंत जाहीर करण्यात आलाय. निवडणुकीत पार पडलेल्या मतदान प्रक्रियेला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. शनिवारी सकाळी 7 वाजता मतदानासाठी मोठी गर्दी होती, तर सायंकाळी 5 पर्यंत मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण मतदानाच्या 90.37% मतदानाची नोंद करण्यात आली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत 2358 मतदारांपैकी तब्बल 2131 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यामध्ये महिलांचा सहभागही लक्षणीय होता. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांपैकी एकूण 17 जागांसाठी हे मतदान झालं असून एक उमेदवार बिनविरोध निवडून आला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 155 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यापैकी 15 अर्ज बाद असून प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात 51 उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं होतं. या निवडणुकीत विजयी उमेदवार रवींद्र घोडविंदे, कपिल थळे, भरत गोंधळे, योगेश धुमाळ, अरुण पाटील, जालिंदर पाटील, मनोहर पाटील, विद्या पाटील, शारदा पाटील, वसंत लोणे, रवींद्र आव्हाड, नरेश सुरोशी, रवींद्र भोईर, किशोर वाडेकर, विजय सुरोशी, काशीनाथ नरवडे आणि गिरीश पाटील हे उमेदवार प्रत्यक्षात निवडणूक लढवून जिंकले असून हमाल व तोलाई गटातील शंकर आव्हाड हे बिनविरोध निवडून आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विशाल जाधवर यांनी दिली आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण या बाजार समितीमध्ये सन 2025-26 ते 2030-31 या पंचवार्षिक कालावधीसाठी एकूण 18 जागांसाठी निवडणूक घ्यायची होती. त्यापैकी एक जागा बिनविरोध होती, त्यामुळे प्रत्यक्ष निवडणूक ही 17 जागांची झाली. त्यामध्ये सहकारी संस्था मतदारसंघामध्ये एकूण 11 जागा होत्या आणि एकूण उमेदवारांची संख्या 24 होती. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये एकूण 4 जागा होत्या आणि उमेदवाराची संख्या 13 होती. व्यापारी आणि आडते मतदारसंघामध्ये 2 जागांसाठी 13 उमेदवार उभे होते आणि हमाल मापारीमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे एक जागा होती आणि ती बिनविरोध जागा निवडून आलेली आहे. आणि आज मतदान आजच होतं सकाळी आणि मतमोजणी देखील मतदान झाल्यानंतर एका तासाच्या अवधीनं 5 वाजता सुरू झाली आणि आता हे मतमोजणीची प्रक्रिया संपूर्णपणे पार पडलेली आहे. संपूर्ण मतदान आणि मतमोजणी ही आम्हाला एकदम शांततापूर्ण सगळं झालेलं आहे आणि आम्हाला ह्याच्यात कुठलाही काही अडचण आलेली नाही.
विजयी उमेदवारांची नावं.
मी त्याबाबत तुम्हाला मी लिस्ट देतो विजयी उमेदवारांच्या.
राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमचे उभे होते. सेवा सोसायटीच्या मतदारसंघामधनं 100% यश आम्हाला मिळालेलं आहे. ग्रामपंचायतच्या मतदारसंघामध्ये आमचा एक उमेदवार एका मताने फरकाने हरलेला आहे आणि व्यापारी प्रतिनिधीमधनं आमचा उमेदवार निवडून आलेला आहे. 95% यश आमच्या वाट्याला आलेलं आहे. लोकांनी, शेतकऱ्यांनी आमच्या बाजूने कौल दिलेला आहे. त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आम्हाला भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्याचं प्रचिती म्हणून आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी बहुमतानं आमचा विजय झालेला आहे. विकासाची कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणाचे आधुनिक मार्केट यार्ड या ठिकाणी आम्हाला करायचे आहेत. आमचे या परिसरातले लोकप्रिय आमदार किसन कथोरे साहेब आणि मी मिळून या ठिकाणी या लोकांच्या सामोरे गेलो, जनतेच्या सामोरे गेलो, व्यापाऱ्यांच्या सामोरे गेलो आणि निर्विवाद असं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे या बहुमताचा आदर करून जनतेला खूप खूप धन्यवाद देतो, शेतकऱ्यांना खूप धन्यवाद देतो, व्यापारी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो. माथाडीची सीट आमची बिनविरोध निवडून आलेली आहे. एक आमचा VJNTचा प्रतिनिधी निवडून आला आहे. 2 महिला प्रतिनिधी आमच्या 205 मतांनी निवडून आलेले आहेत. 242 पैकी 205 मतं ही फार मोठी आघाडी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मतदारांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रेस मीडियानी सुद्धा आमच्या महायुतीचा विजय या महाराष्ट्रामध्ये दाखवावा अशी कळकळीची, आग्रहाची, नम्रतेची विनंती आहे. हे नवीन नवीन पिढी आलेली आहे, नवीन नवीन विकासाची कामं होत आहेत, लोकसंख्या भरपूर वाढते, नवीन मार्केट अजून आम्हाला उभं करायचे. बापगावला 100 एकर जागेमध्ये सुद्धा राज्य सरकारला मी विनंती करणार आहे की कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचं दुसरं मार्केट यार्ड बापगावच्या ठिकाणी करा. बैल बाजार आहे तिथे सुद्धा आधुनिक सुविधा आम्हाला द्यायची आहे आणि बँगलोरला जसं सफल मार्केट आहे अशा पद्धतीचे एअर कंडिशन मार्केट सुद्धा या मार्केट यार्डात करण्याचा आमचा प्रयास आहे आणि प्रयत्न आहे. टीका केली होती तर टीका विसरायची असते, टीका केल्यानेच माणसं सुधरत असतात.
बाजार समितीमध्ये एकूण 18 सदस्य आहेत. त्यापैकी एक सदस्य महायुतीचा बिनविरोध आले होते. 17 जागांसाठी निवडणूक झाली, तर यापैकी शेतकरी सहकारी संस्थांच्या मतदारसंघातनं 11पैकी 11 जागा जिंकलेल्या आहेत महायुतीने आणि ग्रामपंचायत मतदारसंघातनं 4पैकी 3 जागा जिंकलेल्या आहेत. एक जी महायुतीचाच एक बंडखोर निवडून आलेला आहे. व्यापारी गटातनं 2पैकी 1 जागा जिंकलेली आहे. अशा प्रकारे बाजार समितीने 18पैकी 16 जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली आणि या सत्तेचे खरे शिल्पकार महायुतीचे आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, प्रमोद झिंदुरा साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी परांजपे पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमच्या या प्रचारसभेमध्ये आम्हाला सातत्याने गेली 1.5 महिना नेतृत्व करणारे आमदारांचे पुतणे सन्माननीय दिनेशजी कथोरे साहेब हे सुद्धा सहकार्य करत होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या महायुतीच्या मतदारांचे मी या निमित्ताने आभार मानतो.
माझ्यामुळे नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक आम्ही दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार ही भक्कम आहे, हे लोकांचे काम करणार आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणार हा सरकार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, या कृषी समितीवर प्रचंड मोठा ज्यांचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कथोरे साहेब असतील, यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा सीट प्रचंड मताने निवडून आला. खरं तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
ही आमची निवडणूक वन साईड होती. एक लक्षात करा, आमच्याकडे ताकद एवढी मोठ्या प्रमाणात होती का आम्ही समोरच्याला मोजतच नव्हतो. आम्हाला फक्त एवढंच चाललं होतं, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी होती का एक नंबर कोण, दोन नंबर कोण, समोरचा निवडून येईल. त्यांच्याकडे मतांचा आकडाच नव्हता आणि आमच्याकडे मतांचा आकडा एवढा मोठा होता, आमचा एकही सीट पडणार नव्हते. आणि ही सगळी करामत आमचे नेते आमदार किसन कथोरे साहेब असतील, आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव साहेब असतील आणि राज्यातल्या आणि देशातले सगळे नेत्यांचा आमच्यावर आशीर्वाद होता आणि कार्यकर्त्यांचा आमच्या सगळ्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्ते महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं प्रेम होतं.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.